रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आज आपण या गिरीम या गावात कानडे साहेबांच्या प्लॉटवर आलोय, मोहन कानडे. तर हे प्रगतशील बागायतदार आहेत तिथले आणि ऊस क्षेत्रात म्हणजे जबरदस्त त्यांचं म्हणजे ऊस पाहण्यासारखे असतात. पण त्यांनी ह्या वर्षी Rama Agrotech schedule चालू केले. तर शेतकरी मित्रांनो, हे मनातून काढून टाका की रासायनिक पोती टाकल्याशिवाय शेती होत नाही. रासायनिक पोती टाकून मातीचा पोत आपण ढासळवतोय, खर्च वाढवतोय आणि पीक अक्षरशः पिकावरती काम करते, पण मातीचा अक्षरशः पोत नाहीसा होत चाललाय. तर हे शेतकरी मित्रांना सांगायचं की आज Rama Agrotechची जैविक उत्पादनं वापरून हे आलेला रिझल्ट पहा. असा कवळीत ऊस बसत नाही, कवळीत तर ऊस बसत नाही, पण एक फक्त 4.5 महिन्याचा ऊस आहे हा शेतकरी मित्रांनो. आणि शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही ऊस लावतो दरवर्षी, पण हा ऊस असा बघितल्यानंतर समाधान वाटतं की कोंब निघल्यापासून पिवळा पडायचा अगोदर रासायनिकचा ऊस, पण आज Rama Agrotechची उत्पादनं वापरून इतके समाधान शेतकरी आहेत की ते म्हणतात की कोंब निघल्यापासून आज तागायत ऊस हा पिवळाच पडला नाही. आणि ह्या प्लॉटवर आल्यावर एक मनाला वेगळंच समाधान वाटतं. तर शेतकरी मित्रांनो, हे समजून घ्या, रसायनविरहित शेती करा आणि पिढ्यानपिढ्या जर शेती टिकवायची असेल तर खरंच जैविक ही काळाची गरज आहे. म्हणूनच Rama Agrotech उत्पादनं वापरा आणि आपल्या शेतीच्या उत्पन्नात भरघोस वाढ करा.